आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहिल्यानगरात दोन जुगार अड्ड्यांवर विशेष पथकाची धाड, नऊ लाख सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त, एकतीस आरोपींवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरातील दोन ठिकाणी सुरू असलेल्या तिरट नावाच्या जुगार अड्ड्यांवर पोलिसांच्या विशेष पथकानं मोठी धडक कारवाई केली. सदर कारवाईत एकूण नऊ लाख सतरा हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकोणतीस जण जुगार खेळताना अटक व दोन जणांवर जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल कारवाई करण्यात आली आहे. अमरधाम पुलाजवळील लोखंडी शेड अटक आरोपी बारा जण, जप्त मुद्देमाल दोन लाख पंधरा हजार पाचशे वीस प्लस चौऱ्याहत्तर हजार पाचशे वीस रोख व मोबाईल, मोटरसायकल, जुगार साहित्य एक लाख एकेचाळीस हजार. दिनेश हॉटेल मागील शेड अटक आरोपी सतरा जण, जप्त मु- मु- मुद्देमाल सात लाख एक हजार नऊशे ऐंशी, दोन लाख सेहेचाळीस हजार आठशे तीस रोख व मोबाईल व मोटरसायकल साहित्य चार लाख एकसष्ट हजार एकशे पन्नास. एकूण एकतीस आरोपींवर गुन्हे, एकोणतीस जण जुगार खेळताना ताब्यात, दोन जणांनी जागा व साहित्य पुरवल्याबद्दल कारवाई. कलम महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार व पाच. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार करण्यात आली. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकानं ही कारवाई केली. राजेंद्र वाघ, शंकर चौधरी, अजय साठे, अरविंद भिंगारदिवे, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, दिगंबर कारखिले, उमेश खेडकर, सुनील दिघे, अमोल कांबळे, संभाजी बोराडे, जालिंदर दहिपळे व इतर. पुढील गुन्ह्यांची तपास व तजवीज कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत. पोलिसांनी वेळेवर केलेल्या या कारवाईमुळे शहरातील जुगार अड्ड्यावर मोठा धक्का बसलाय. पोलीस प्रशासनानं अशाच प्रकारे कठोर पावलं उचलावीत अशी नागरिकांची अपेक्षा आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.